आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. ग्रामपंचायत नारायणगाव पंधरावा वित्त आयोग अंतर्गत माजी उपसरपंच माननीय श्री आरिफभाई अत्तार यांच्या विशेष प्रयत्नातून शाही जामा मस्जिद वॉल कंपाऊंडचं आज उद्घाटन करण्यात आलंय. निमित्त काहीही असो, विकास होत आहे ही नागरिकांसाठी खूप मोठी समाधानाची गोष्ट आहे. नारायणगाव हेच आपलं घर आणि नारायणगावकर हेच आपल्या कुटुंबातील सदस्य मानणाऱ्या बाबूभाऊंची स्वतःच्या जीवाची पर्वा न करणारा माणूस ही ओळख असल्याचा प्रत्यय वारंवार नारायणगावकरांना येत आहे. गेल्या काही दिवसांपासून गुडघ्याच्या दुखण्यानं त्रस्त असलेले बाबूभाऊ पायाला दोन जागी पट्टा लावलेल्या अवस्थेमध्ये उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.